सौताडा, वंजारा फाटा, कुसळब, सुपा, लांबरवाडी, वहाली, निवडुंगा, अंतापुरा, मुगगाव, संकुडवाडी, पांढरवाडी फाटा, गांधनवाडी, कोतन, पिंपळवाडी, सरदवाडी, जरेवाडी, धोपटवाडी, गायकवाडी, भराटवाडी, अंबळनेर, डोंगरकिन्ही या गावामध्ये जात आहे व मराठा समाजाला जागृत करण्याचं काम करत आहे. सध्या राज्यातील सर्वपक्षीय ओबीसी नेते एकत्र येऊन मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळू नये म्हणून विरोधात एकजुटीने उभे राहिलेत. त्यामुळे मी एकटा पडलो आहे, आरक्षण अभावी मराठा जात संकटात सापडली आहे, असं आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर आपल्या समाजाच्या लेकरांचं वाटोळं होऊ द्यायचं नसेल तर आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. तसेच मराठा समाजानं शांत राहून लोकशाही मार्गानं आंदोलन केलं पाहिजे. याविषयी जनजागृती या रॅलीमधून करण्यात येत आहे. या रॅली दरम्यान प्रत्येक गावात मोठ्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित राहून आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत आहेत. मराठा समाजाला घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. सगळ्या पक्षातील ओबीसी नेते हे मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी एकवटले आहेत. ते मताचा विचार करत नाहीत, आरक्षणाचा विचार करत आहेत. मात्र आपले मराठा नेते मतांचा विचार करतात. मराठ्यांच्या नेत्यांनी समजदारीची भूमिका घेणं गरजेचं आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी तसेच विरोधी पक्षनेते हे सगळे ओबीसी नेते एकवटले आहेत. हे मराठा नेत्यांना समजत नाही का? ओबीसी नेते जातीसाठी, आरक्षणासाठी पक्षाला मोजायला तयार नाहीत. ओबीसींच्या नेत्यांनी सिद्ध करून दाखवलं की पक्षापेक्षा आरक्षण महत्त्वाचं आहे. तसंच आपल्या पदाचा, सत्तेचा गैरवापर घेऊन हे तथाकथित ओबीसी नेते राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष निर्माण करून आपला राजकीय स्वार्थ साधत आहेत. परंतु मराठा समाजानं शांत राहावं आमची मागणी आहे. आम्ही दिलेले सगळे सोयऱ्यांचे व्याख्या पूर्ण व्हावी. सरकारने येत्या 13 जुलैपर्यंत सगळे सोयरे कायद्याचा अध्यादेश काढावा अशी आमची मागणी आहे. तालुक्यातील गरजूवंत मराठ्यांसाठी या मराठा आरक्षण आणि जनजागृती रॅलीमध्ये मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष इंजिनियर तान्हाजी जंजिरे, सागर आमले, भागचंद झांजे, अविनाश जगताप, सुनील रेडेकर, अशोक पोकळे, महेंद्र मोरे, सीताराम पोकळे आदी मराठा समाजाचे कार्यकर्ते या रॅलीदरम्यान मार्गदर्शन करत आहेत. Tejwarta news network, Patoda, Beed.
संघर्ष योद्धा मनोज दादा आहे मित्र हो. तर आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं ही विनंती करायला आम्ही सर्व मंडळी आलो आहोत. आपण सर्वांनी यावं ही नम्र विनंती. रामकृष्ण हरी.
यानंतर गावातील एक जणाने आभार मानायचे.